ठाकरेंच्या आमदारांना ऐकावेच लागणार शिंदेंचा आदेश. नेमकं घडलं काय जाणून घेऊया सविस्तर माहिती. shivsena आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आला आहे आणि या निकालाने राजकीय गोंधळ आणखी वाढल्याचे चित्र आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी शिंदे गटाला मूळ shivsena म्हणून मान्यता दिली आहे. आता याच निकालाने ठाकरेंच्या आमदारांची कोंडी झाली आहे, कारण या आमदारांना शिंदेंच्या आदेशाचे पालन करावे लागणार आहे. ते केले नाही तर कारवाईला सामोरे जावं लागेल हे विधानसभा अध्यक्षांनी आता स्पष्ट केलं आहे. याचं कारणही त्यांनी स्पष्ट केलं आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी शिवसेनेचे अधिकृत प्रतोद म्हणून भरत गोगावलेंच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. निकाल देताना अध्यक्षांनी असं म्हटलं आहे की शिवसेनेत फूट नाही तर नेतृत्वावरून वाद निर्माण झाल्याचे दिसते, त्यामुळे इथे दहावे परिशिष्ट लागू होत नाही. त्याचबरोबर बहुमताच्या आधारावर निकाल देताना खरी shivsena शिंदेचीच असल्याचे अध्यक्षांनी स्पष्ट केले आहे. शिंदेंचा व्हीप ठाकरेंच्या आमदारांना पाळावा लागणार. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेत फूट पडली आहे आणि दोन गट निर्माण झाले आहे हे मान्य केलेले नाही. याबद्दल बोलताना Rahul narvekar म्हणाले की हा पक्षांतर्गत कलह आहे. विधानसभेत माझ्यापुढे एकच shivsena आहे. उद्धव ठाकरेंच्या गटातील आमदारांना भगावत भरत गोगावलेंचे निर्देश पाळावेच लागतील. अध्यक्षांनी एकच shivsena असल्याचे स्पष्ट केल्याने eknathshindeंचे आदेश पाळणे ठाकरेंच्या आमदारांवर बंधनकारक असणार आहे. भरत गोगावलेंनी बजावलेला व्हीप ठाकरेंच्या आमदारांनी पाळला नाही तर त्यांच्या अपात्रतेच्या कारवाईला समोर जावे लागेल. त्यामुळे आमदारकी जाण्याची टांगती तलवार ठाकरेंच्या आमदारांवर कायम लागून राहिली आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या आमदारांना शिंदेचे प्रतोद भरत गोगावलेंचा व्हीप पाळावा लागेल असे विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी स्पष्ट केलं आहे. असं असलं तरी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मात्र वेगळीच भूमिका मांडली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मान्यता दिली आहे. मशाल निवडणूक चिन्ह दिले आहे. त्यामुळे हा स्वतंत्र पक्ष असल्याचे सिद्ध होते. आम्हाला अन्य कोणाच्याही प्र-, पक्षाचा पक्षादेश लागू होण्याचा प्रश्न नाही अशी भूमिका अनिल परब यांनी आता यावेळी मांडली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूया यामध्ये नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.